नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पूर्ववैमनस्यातून टोळक्याने तरुणावर कोयत्याने केले वार, दोघे जण गंभीर जखमी. पूर्ववैमनस्यातून टोळक्याने तरुणाच्या डोळ्यात स्प्रे मारून त्याच्यावर कोयत्यावर वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना बिबवेवाडी येथील सिद्धार्थनगरमध्ये ऑगस्ट 17 रोजी रात्री 10 वाजता घडली असून एवढेच नाहीतर त्याला वाचविण्यासाठी आलेल्या मित्रालाही मारहाण करून त्याच्या डोक्यात दगड घातला. या घटनेत तरुणासह मित्र गंभीर जखमी झाला आहे. याबाबत अभय रमेश साठे, वय 23 वर्षे, राहणार सिद्धार्थनगर बिबवेवाडी यांनी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. साठे व त्यांचा मित्र सचिन अरुण नागटिळक, वय 37 वर्षे हे जखमी झाले आहेत. दरम्यान पोलिसांनी सोनवणे जाऊ चव्हाण यांच्यासह 5 ते 6 जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार साठे हे मित्राच्या मुलीच्या वाढदिवसासाठी ऑगस्ट 17 रोजी गेले होते. मित्राच्या मुलीचा वाढदिवस साजरा करून ते रात्री 10च्या सुमारास घरासमोर थांबले होते. त्यावेळी आरोपी तेथे आले. सोनवणे याने त्यांच्या डोळ्यात कसला तरी स्प्रे मारल्याने त्यांना दिसणे बंद झाले. तेव्हा सोनवणे हा आऊ याला मार असे बोलून त्यांच्या डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार केला. साठे याचा मित्र नागटिळक तेथे थांबला होता. त्याने हा प्रकार पाहिला. साठे याला वाचविण्यासाठी त्याने मध्यस्थी केली. आरोपींनी नागटिळक याला शिवीगाळ करून डोक्यात दगड मारला. आरोपींनी शिवीगाळ करून परिसरात आरडाओरडा करून दहशत माजविली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण पाटील हे करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.